रत्नागिरीच्या समुद्रात पडून चौघांचा मृत्यू, काल घडलेल्या घटनेचा भयानक व्हिडिओ व्हायरल. फडणवीस सरकारमधल्या माणिकरत्नांमुळेच महाराष्ट्राची शोभा, दैनिक सामनातून राज्य सरकारवर टीकेची झोड. मंत्रिपदाची झूल पांघरल्यानंतर कोकाटेंचं लाज आणणारं कर्तृत्व समोर. इगतपुरीतील भावली धबधबा प्रवाहित, नयनरम्य दृश्य पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी, तर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा बंदोबस्त. भंडाऱ्यातील आसगावमध्ये एक कोल्हा सत्तर फूट खोल विहिरीत पडला. वनविभाग आणि आर आर टी पथकाच्या वतीनं कोल्ह्याला काढण्यात आलं बाहेर. वाशिमचे काँग्रेस आमदार अमित जनक यांनी पावसाळी अधिवेशनानंतर थेट शेत गाठलं आणि स्वतः ट्रॅक्टर चालवत सोयाबीनची पेरणी केली. कोकणात होणाऱ्या नांगरणी स्पर्धेत बैलाच्या मागून धावणाऱ्या शेतकऱ्यांसाठी सरकारनं विमा योजना जाहीर करावी, भास्कर जाधव यांची मागणी. तर या स्पर्धेला सरकारमान्य खेळाचा दर्जा मिळण्यासाठीही प्रयत्न करणार असल्याची माहिती. अकरावीच्या दुसऱ्या फेरीतील प्रवेशासाठी आज अखेरची मुदत, आत्तापर्यंत एक लाख दहा हजार विद्यार्थ्यांचा प्रवेश निश्चित. संभाजीनगरमध्ये तीन मुलांना अचानक लुळेपणा आल्याचं प्रकरण, आरोग्य विभागाकडून खंबाट वस्तीवर तपासणी सुरू. विहिरीच्या पाण्याचे नमुने तपासण्यासाठी घेतले जाणार. गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या कोकणवासियांना दिलासा, कोकणात जाताना आपली कार ट्रेननं घेऊन जाता येणार. मुंबई गोवा महामार्गावरच्या खड्ड्यांचा प्रवास टाळता येणार.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस Maza News.